श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बघा, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. आपण अनेक गोष्टीचे प्रयत्न करतो पण तरी होत नाही. का होत नाही? जर तुम्हाला साडेसातीचा त्रास असेल, आता साडेसाती म्हणजे एवढं घाबरून जाण्यासारखं काही नाही. आपले जसे कर्म आहे त्या कर्माचं फळ आपल्याला जो न्यायदेवता आहे शनिदेव तो देत असतो. आपण जर चांगले कर्म केले तर आपल्याला त्याचा त्रास होत नाही किंवा होतो तो कमी होतो. आणि आपण जर आता न चुकून आपल्याकडून काहीतरी वाईट कर्म होतात त्याचं फळ आपल्याला शनिदेव देत असतो. असंच उद्या शनी अमावस्या आहे आणि शनि जयंती पण आहे. त्यासोबतच आपल्याला काही साधा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमची साडेसातीचा जो त्रास आहे तो निश्चित कमी होणार आहे. उद्या आपल्याला न चुकता तुमच्याकडे जर शनिदेवाची मूर्ती असेल अतिशय उत्तम, नसेल घरात असणारच नाही, आजूबाजूला तुमच्याकडे कुठेतरी शनी मंदिर असणार आहे. उद्या तुम्हाला एक स्टीलचं पितळाचं ताट घ्यायचं आहे, त्यात मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल टाकल्यानंतर त्यात स्वतःचा चेहरा बघायचा आहे आणि तेच तेल उद्या शनिदेवाला जाऊन अर्पण करायचं आहे. यांनी सुद्धा तुमच्या जीवनातील अडचणी संपतील आणि तुमची साडेसाती सुद्धा.